नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील अभयारण्य या ठिकाणी जिल्ह्यावाईज किंवा विभागानुसार आपण पाहणार आहोत. ठीक आहे, या ठिकाणी आपण पहिल्यांदा कोकण विभागातील पाहूया. आता कोकण विभागामध्ये किती आहेत? कर्नाळा पक्षी अभयारण्य, फणसाड अभयारण्य, सुधागड अभयारण्य, तुंगारेश्वर अभयारण्य, तानसा अभयारण्य, फ्लेमिंगो अभयारण्य आणि मालवण सागरी अभयारण्य आहेत. आता जिल्ह्यानुसार म्हणजे या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे पाहणार आहोत सर्वप्रथम. आता कर्नाळा पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिलं पक्षी अभयारण्य आहे जे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, आता दुसरं जे फणसा फणसाड हे अभयारण्य आहे ते देखील रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. आता तिसरं सुधागड हे अभयारण्य देखील रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी लक्षात कसं ठेवायचे बघा, कर्नाळा पक्षी अभयारण्य, फणसाड आणि सुधागड हे तिन्ही रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिलं जर विचारलं तर कर्नाळा हे पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य आहे. याच्यावर पोलीस भरतीला प्रश्न याच्या आधी आलेले आहेत. ठीक आहे, आता तुंगारेश्वर अभयारण्य, तुंगारेश्वर हे अभयारण्य पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा तानसा हे अभयारण्य हे देखील पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, आता फ्लेमिंगो अभयारण्य ठाणे आणि मुंबई उपनगरचा भाग आहे. ठाणे आणि ठाणे व मुंबई उपनगर, ठाणे व मुंबई उपनगर या जिल्ह्यांचा भाग आहे. ठीक आहे, आता मालवण सागरी अभयारण्य, मालवण सागरी अभयारण्य हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. मालवण सागरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा भाग आहे. ठीक आहे, बघा आता कर्नाळा, फणसाड, सुधागड हे तीन रायगड जिल्ह्यामध्ये, तुंगारेश्वर, तानसा हे पालघर जिल्ह्यामध्ये, फ्लेमिंगो अभयारण्य ठाणे व मुंबई उपनगर या भागामध्ये पसरलेलं आहे, तर मालवण सागरी अभयारण्य सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. आता पुणे या विभागाचे आपण अभयारण्य या ठिकाणी पाहणार आहोत. आता बघा भीमाशंकर अभयारण्य, मयुरेश्वर सुपे अभयारण्य आणि तामणे अभयारण्य हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. हे तिन्ही अभयारण्य जे आहेत ते पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. आता बघा कोयना अभयारण्य आणि मायणी पक्षी अभयारण्य हे सातारा या जिल्ह्यामध्ये आहेत. लिहून घेऊया आपण सातारा.
कोयना आणि मायणी हे सातारा जिल्ह्यात. आता सागरेश्वर अभयारण्य हरणांसाठी खास प्रसिद्ध आहे. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. सांगली सांगली या जिल्ह्यात आहे. आता राधानगरी किंवा दाजीपूर अभयारण्य हे गव्यांसाठी खास प्रसिद्ध आहे. राधानगरीला दाजीपूर अभयारण्य देखील म्हटले जाते. हा गव्या या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. आता नवीन माळढोक अभयारण्य, नवीन माळढोक अभयारण्य हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आता माळढोक पक्षी अभयारण्य हे देखील सोलापूर या जिल्ह्यात आहे. तर या ठिकाणी आपण पुणे विभागातील अभयारण्य पाहिले. तर आता नाशिक या विभागातील अभयारण्य या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. आता बघा नाशिक विभागामध्ये किती आहेत? माळढोक नान्नज अभयारण्य, रेहकुरी अभयारण्य, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य, नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य, यावल अभयारण्य आणि आनेर धरण अभयारण्य असे आहेत. आता माळढोक नान्नज अभयारण्य हे अहमदनगर हे अहमदनगर व सोलापूर या जिल्ह्याच्या भागामध्ये आहे. सोलापूर जिल्ह्याच्या भागामध्ये पसरलेलं आहे. रेहकुरी अभयारण्य हे काळविटासाठी प्रसिद्ध आहे. हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. आता कळसुबाई हरिश्चंद्रगड हे देखील अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य याला बघा महाराष्ट्राचे भरतपूर असे म्हटलं जातं. महाराष्ट्राचे भरतपूर हे नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. यावल हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. आता अनेर धरण हे अभयारण्य धुळे या जिल्ह्यात आहे. बघा या ठिकाणी आपण पुणे आणि नाशिक या विभागातील अभयारण्य या ठिकाणी पाहिले. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये किती अभयारण्य आहेत ते जिल्ह्यावाईज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी गवताळा औट्रम घाट अभयारण्य हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर. आता जायकवाडी पक्षी अभयारण्य हे देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर.
बघा आता येडशी हे येडशी रामलिंग घाट अभयारण्य हे धाराशिव मध्ये आहे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. आता नायगाव मयूर अभयारण्य हे मोरांसाठी खास प्रसिद्ध आहे बीड जिल्ह्यामध्ये, हे बीड जिल्ह्यामध्ये आहे. तर आता अमरावती या जिल्ह्यामधील सॉरी अमरावती या विभागातील आपण अभयारण्य पाहणार आहोत. ठीक आहे. आता तर लोणार अभयारण्य, आंबा बरवा अभयारण्य आणि ज्ञानगंगा हे अभयारण्य हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहेत, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहेत. बघा हे तिन्ही क्रमशीर दिलेलं आहे तुमच्या लक्षात राहण्यासाठी, क्रमशीर दिलंय. लोणार अभयारण्य, आंबा बरवा अभयारण्य, ज्ञानगंगा अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? हे अमरावती विभागाचा भाग आहे आणि हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तीन लगातार अभयारण्य आहेत. आता बघा टिपेश्वर, पैनगंगा आणि इसापूर हे अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहेत. यवतमाळ क्रम दिले की कसं तुमच्या एकदम पटकन लक्षात राहू शकतं. बघा या ठिकाणी आता क्रमच आला एक प्रकारे. आता सुरुवात कुठे केली आपण? बुलढाण्यापासून केले, परत यवतमाळ. बुलढाण्यामध्ये तीन आहेत, यवतमाळमध्ये तीन आहेत, टिपेश्वर, पैनगंगा, इसापूर हे यवतमाळमध्ये. आता बघा मेळघाट, ढाकणा, कोलकाज अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती, हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्या खाली बघा वान किंवा चिखलदरा हे अभयारण्य कुठं आलं? हे देखील अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे, अमरावती. आता बघा काटेपूर्ण अभयारण्य, नाळ नाळा अभयारण्य हे अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. काटेपूर्ण अभयारण्य आणि नाळा अभयारण्य कुठल्या जिल्ह्यात आहे? तर अकोला, अकोला या जिल्ह्याचा भाग आहे. आता शेवटचं कारंजा सोहळ अभयारण्य हे वाशिम या जिल्ह्यात आहे, वाशिम या जिल्ह्यामध्ये आहे. तर आता बघा छत्रपती संभाजीनगर विभाग आणि अमरावती विभाग यातील देखील आपण अभयारण्य या ठिकाणी पाहिली. तर आता नागपूर या विभागाचे आपण अभयारण्य या ठिकाणी जिल्हेवाईज पाहणार आहोत. ठीक आहे. आता नवीन बोर अभयारण्य आणि बोर अभयारण्य हे दोन्ही अभयारण्य वर्धा या जिल्ह्यामध्ये आहेत, वर्धा या जिल्ह्यामध्ये आहेत. आता मानसिंग देव अभयारण्य हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. उमरेड कऱ्हांडा अभयारण्य आणि कोका हे अभयारण्य हे भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे.
बघा क्रमशीर लिहिले त्याच्यामुळे तुमच्या लक्षात राहील पटकन. नागझिरा, नवीन नागझिरा अभयारण्य, नवेगाव अभयारण्य हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत. गोंदिया हे तिन्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत तर गोंदिया या जिल्ह्यात आहेत. बघा परत सांगतो, नागझिरा अभयारण्य, नवीन नागझिरा अभयारण्य, नवेगाव अभयारण्य हे गोंदिया या जिल्ह्यात आहे. आता बघा अंधारी हे अभयारण्य हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. हे चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. चपराळा अभयारण्य, भामरागड हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. गडचिरोली. आणि आता कन्हाळगाव हे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. परत आपण एकदा पाहूया नागपूर या विभागातील अभयारण्य. नवीन बोर अभयारण्य वर्धा, बोर अभयारण्य वर्धा हे लगातार आलेत म्हणजे आपल्या लक्षात राहू शकतात. मानसिंग देव अभयारण्य नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. उमरेड कारांडा अभयारण्य भंडारा, कोका अभयारण्य भंडारा, नागझिरा अभयारण्य, नवीन नागझिरा अभयारण्य, नवेगाव अभयारण्य हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत. अंधारी अभयारण्य चपराळा, अंधारी अभयारण्य कोणत्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि कन्हाळगाव हे अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि चपराळा हे अभयारण्य, भामरागड हे अभयारण्य प्रामुख्याने गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहेत. तर आज आपण महाराष्ट्रातील अभयारण्य वेगवेगळ्या विभागानुसार पाहिले. तर याच्यावर नक्की पोलीस भरतीला किंवा इतर सरळ सेवा परीक्षेला याच्यावर एक मार्काला शंभर टक्के प्रश्न येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.